आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सबंध महाराष्ट्रातील मराठ्यांची वज्रमूठ बांधली, पण ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी त्यास प्रखर विरोध केला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही मराठ्यांना मुंबईत येण्यास विरोधी वक्तव्य केले. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ज्या marathi समाजाला आरक्षण मिळू नये अशी भूमिका घेतली, त्या छगन भुजबळांना पाठिंबा देणारी वक्तव्य केली. असे असताना ओबीसीचे महाराष्ट्र राज्य परीट समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बालाजी शिंदे यांनी ओबीसींना आरक्षण मिळाले पाहिजेच, पण मराठ्यांनाही त्यांच्या हक्काचे आरक्षण मिळाले पाहिजे असे सांगत marathi समाजाला आपला विरोध नसून भक्कम पाठिंबा आहे असे म्हटल्याने marathi समाजाला आरक्षणाबाबत विरोध करणारे हे नेते अक्षरशः तोंडावर पडले आहेत. वंचित ओबीसी बहुजन परिषदेने दिनांक एकवीस जानेवारीला Sangli येथे काही मागण्यांसाठी मोठा मेळावा आयोजित केला आहे. काही मागण्यांपैकी अल्पसंख्याक मागास ओबीसी घटकांचा ॲट्रॉसिटीप्रमाणे अत्याचार प्रतिबंधक कायद्यात समावेश करा, केंद्र सरकारने रोहिणी आयोग देश पातळीवर लागू करा, महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना करून संख्येच्या प्रमाणात ओबीसी आरक्षणाची टक्केवारी वाढवावी, तसेच N T, V J N T, S B C प्रमाणे मायक्रो ओबीसी बलुतेदारांना ओबीसी आरक्षणात उपवर्ग तयार करून संख्येच्या प्रमाणात स्वतंत्र पाच टक्के आरक्षण द्यावे या मागण्यांसाठी Sangli येथे मेळावा आयोजित केला आहे. त्याच्या नियोजनाच्या बैठकीसाठी ते विट्यातील महाराष्ट्र राज्य परीट समाज सदस्य मनोज परीट यांच्या लिबर्टी लॉन्ड्रीत आले होते. त्यावेळी छगन भुजबळ यांची भूमिका आपल्याला पटली नसून मराठ्यांना कायद्याप्रमाणे त्यांचे आरक्षण ओबीसीतून देण्यात यावे असे सांगितल्याने मराठा आरक्षणाला विरोध करणारे छगन भुजबळ हे तोंडावर आपटलेले पाहायला मिळाले. मराठा समाजातूनही त्यांच्या मेळाव्यास सदिच्छा शुभेच्छा मिळाल्या असून marathi मतांवर मोठे झालेल्या तथाकथित नेत्यांना विचार करायला लावणारा हा निर्णय असल्याचे म्हटले जात आहे. ओबीसींच्या विट्यातील या बैठकीवेळी महाराष्ट्र राज्य परीट समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजी शिंदे, Sangli जिल्हा शहराध्यक्ष दत्ता बन्ने, सूर्यकांत महाजन, Vita शहर अध्यक्ष अमरनाथ दळवी, भीमराव काशीद, मनोज परीट आदी उपस्थित होते. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आणि मी सोडत नाही. म्हणजे उद्याचा मेळावा यशस्वी झाल्याच्या नंतर त्याचे जे रिपोर्टिंग राज्यात, हा पहिला मेळावा आहे Sangli चा. Sangli ला का ठेवलंय? कारण Sangli ही माझ्या नजरेमध्ये क्रांतीभूमी आहे. क्रांतीवीर नाना पाटलापासून भारतीय स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये म्हणजे इंग्रजांच्या घोड्याला नाला मारण्याचं, पत्रे मारायचं काम पत्री सरकार म्हणून त्याला म्हणत होते. हा क्रांतिकारी जिल्हा आहे. मी मुद्दाम पुढे इथून सुरू केलं आणि इथून निर्माण झालेली चळवळ राज्यामध्ये यशस्वी होईल यावर माझा विश्वास आहे. कारण इथं बहुजन समाजातल्या माणसामध्ये थोडीशी जाणीव सुद्धा चांगली आहे. तर या आपण आपल्याला ज्या पद्धतीने जमेल तेवढं सहकार्य करा.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पत्रामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.